आपण पाहत आहात Action Maharashtra News. Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. पालखी विसावा कळस येथेच करावा, रहिवाशांचं केंद्रीय मंत्र्यांना निवेदन. संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी विसावा पूर्वी कळस या ठिकाणी होता, मात्र यामध्ये राजकीय हस्तक्षेप करून तो पुढे नेण्यात आला. आता पुन्हा कळस येथे पालखी विसावा करावा अशा मागणीचं निवेदन कळस येथील नागरिकांनी केंद्रीय मंत्री खासदार मुरलीधर मोहोळ यांची खासदार सेवा संपर्क अभियानात भेट घेऊन दिलं. यावेळी बोलताना माजी नगरसेवक अनिल उर्फ बॉबी टिंगरे म्हणाले की पालखी विसाव्याची कळसवासियांची मागणी अनेक दिवसांपासून आहे. याबाबत आपण केंद्रीय मंत्री मोहोळ यांच्याशी चर्चा केली असून ते पालखी विश्वस्तांशी बोलून हा प्रश्न मार्गी लावणार आहेत. कळसमधील नागरिक बंटी मस्करे म्हणाले की पूर्वी कळस येथे विसावा होता, तो पूर्ववत करावा अशी मागणी कळसमधील वारकरी सांप्रदायिक मंडळींची आणि सर्व नागरिकांची आहे. धनंजय जाधव म्हणाले, वारकरी बांधवांसह कळस, विश्रांतवाडी, धानोरी परिसरातील नागरिकांचा हा श्रद्धेचा विषय आहे. जर का आपल्या मागण्याचा विचार केला नाही तर आम्ही आंदोलन करू. पूर्वी विसावा ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणीच तो करू असं त्यांनी सांगितलं. यावेळी योगेश्वरी महिला भजनी मंडळ, कुरजाई माता महिला भजनी मंडळ, दत्तसेवा महिला भजनी मंडळ तसेच कळस गावातील टाळकरी, माळकरी, जनार्दन वाघमारे, एंडे महाराज, नारायण मोरे, दत्ता खलसे, महादेव मोरे, तुकाराम तरस, शंकर सपकाळ तसंच नगरसेवक अनिल बॉबी टिंगरे, बंटी म्हस्के, ऐश्वर्या जाधव, राजू केशरकर, राजेश लोकरे, अविनाश रिठे, विनोद मोरे, विशाल धापटे, विश्वास दरेकर, प्रवीण बारमुख, माऊली भोसले, द्वारकेश जाधव आदी उपस्थित होते. Action Maharashtra News, Pune.
कळस ग्रामस्थांची काय नेमकं मागणी होती आणि खासदार साहेबांनी त्यावर काय उत्तर दिले?
कळस गावातील धार्मिक प्रश्न होता, ते गेली पंधरा वर्ष प्रलंबित होता. आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी आमचा एक धार्मिक लढा चालू होता. त्या लढ्याची दखल पैलवान मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी स्वतःहून घेतली. एक विशेष बाब म्हणजे कार्यकर्ता जेव्हा खासदार होतो त्याच्या कामाची जी पद्धत असते ती या ठिकाणी दिसून आली. त्यांनी स्वतःहून दखल घेऊन आम आमच्याकडे आले, आमचा प्रश्न जाणून घेतला, त्याच्यावरती निवारण काय करता येईल ह्याची सगळा सारांश त्यांनी गोळा केला. विशेषतः कुठलीही म्हणजे हे नाही करता त्यांनी ताबडतोब त्यांच्या खासदार विकास निधीतून आम्हाला फंड रिलीफ केला, जेणेकरून आमचा पंधरा वर्ष प्रलंबित असणारा जो धार्मिक आमचा प्रश्न होता तो त्या ठिकाणी आज घडीला पहिली पायरी आम्ही विजय मिळवलेला आहे. आता पुढील पायरीसाठी आमचा सर्व कळस गावातील ग्रामस्थ, मित्रपरिवार, वारकरी संप्रदाय आणि सर्व क्षेत्रात काम करणारे सामाजिक कार्यकर्ते सर्व मिळून भविष्यातील आमचा वारकरी लढा जो आहे, कळस गावचा आमचा जो पारंपरिक विसावा क्रमांक दोन जो वैकुंठवासी गुरुवर्य भागवत बाबा आपराळकर यांनी सुरू केलेला होता, पण काही हौशे गौशे नगरसेवक म्हणून आमदार म्हणून निवडून गेले आणि त्यांनी धर्मावर हल्ला केला आणि लोकांच्या धार्मिक भावना ज्या दुखावल्या गेलेल्या आहेत, त्याचा पंधरा वर्ष जो आम्ही लढा देतो त्याचा आज प्रथम आम्हाला यश मिळालेले आहे. आणि भविष्यात आमचा हा लढा असाच चालू राहील आणि आमची अपेक्षा आहे पैलवान मुरलीधर अण्णा मोहोळ हे आमच्या सदैव पाठीशी राहतील अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
किती पत्रव्यवहार केला?
गेले बऱ्याच वर्षापासून जे दिंडी प्रमुख आहेत चोपदार, त्यांच्याबरोबर नेहमी मी पत्रव्यवहार केलेले आहे. आणि त्याच्या आधी पण म्हणजे जेव्हा जेव्हापासून गेले पंचवीस वर्षापासून हा विसावा जो बंद केला होता त्या ह्याच्या मा मार्फत आम्ही पूर्वी म्हणजे माऊलींच्या पालखीला आडवं जायचो, पण आम्हाला ज्येष्ठ नागरिकांनी किंवा ज्येष्ठ आमचे जे ज्येष्ठ आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की माऊलीला आपल्या म सुरुवात आपल्या आपल्याकडनं होती, त्यामुळे माऊलींना आडवं तुम्ही जाऊ नका, जे काय आहे ते तुम्ही पत्रव्यवहार ह्याप्रमाणे करा. तर रामभाऊ चोपदार, राजाभाऊ चोपदार यांच्यामार्फत आमचं बोलणं नेहमी दरवर्षी हे चालू असतं.
धन्यवाद. विसाव्याबाबत.
आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र हा संत परंपरा लाभलेला एक मोठा देश म्हटलं तरी हरकत नाही. देशाची संकल्पना मी महाराष्ट्रात देतोय, कारण की या ठिकाणी राष्ट्रसंत होऊन गेलेले आहेत. जगद्गुरु तुकोबाराय असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं एक कळस आहे. इतरही विसाव्याची जागा त्याच पावन स्पर्शाने झालेली आहे. परंतु मला सांगायचं कारण असं आहे, या महाराष्ट्रामध्ये देश स्वतंत्र झाल्यानंतर आपण ज्या काय परवानग्या काढतो, ज्या काही परवानग्या मागतो, त्यामध्ये असं म्हटलं जातं की रूढी परंपरेप्रमाणे ज्या चालत आलेल्या परवानग्या असतील, गणेशोत्सव असेल, त्याचबरोबर कृष्णाची जन्माष्टमी असेल, या सगळ्या गोष्टी काय होतात, रूढी परंपरा काय चालत आल्या त्या बघून परवानग्या दिल्या जातात. तर हा कळस ग्रामस्थांवरती असेल, कळस ग्रामस्थांची जी श्रद्धा आहे त्याच्यावरती अन्याय होऊ नये ही एक माऊलींना मानणारा भक्त म्हणून या ठिकाणी विनंती करतो. सनदशील मार्गानं आमची ज्येष्ठ मंडळी ग्रामस्थ सर्वजण पाठपुरावा करतात आहेत, परंतु सनदशील मार्ग जर प्रशासनाला कळणार नसेल, मुरली अण्णा मोहोळ यांचं कुटुंब पारंपरिक वारसा लाभलेला आहे, पैलवानकीचा वारसा लाभलेला आहे, हरिभक्त परायण क्षेत्रातलं ते कुटुंब आहे, ते शंभर टक्के न्याय देतील. परंतु जर न्याय मिळायला उशीर झाला तर आम्ही सर्व तरुण मंडळी, धानोरी असेल, लोहगाव असेल, उपनगराचे सर्व मंडळी आम्ही या सर्व मंडळींसोबत आहेत. गतवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचे जे वंशज आहेत छत्रपती संभाजी महाराज, त्यांचं पत्र देखील अधिकृत आम्ही कळस ग्रामस्थांना दिलेलं आहे. शिवाजी महाराजांच्या जर आपण पाहिलं तर ज्यावेळेस मोगलांकडनं किंवा इतर यांच्याकडनं ज्यावेळेस या पालख्यांना विरोध चालू झाला किंवा पालख्यांच्या कालावधीमध्ये प्रॉब्लेम चालू झाला, त्यावेळेस छत्रपती संभाजी महाराज म्हणजे शिवाजी महाराजांचे सुपुत्र यांनी देखील पालख्यांना प्रोटेक्शन देण्याचं काम त्या तत्कालीन परिस्थितीमध्ये केलं होतं. आज त्याच परिस्थितीमध्ये आजच्या शिवाजी महाराजांचे वंशज म्हणजे संभाजीराजे कोल्हापूर संस्थांचे जे आहेत ते देखील या कळस ग्रामस्थांच्या सोबत उतरलेले आहेत, ते आमचे मार्गदर्शक आहेत.
साम दाम दंड भेद या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्ही कळस ग्रामस्थांच्या सोबत आहोत. साम दाम दंडभेद का सांगावं लागतंय? जर रूढी परंपरा समजत नसतील आणि कोणतरी राजकीय लाभापाठी किंवा राजकीय हितसंबंध जोपासण्यासाठी जर तो विसावा पुनश्च परत देत नसतील तर सर्व कळस ग्रामस्थांच्या बरोबरीनं आजूबाजू परिसरातील सर्व ग्रामस्थ, तरुण मंडळी आम्ही आळंदी देवस्थानसोबत चर्चा करण्यासाठी त्या ठिकाणी संवैधानिक मार्गाने लाक्षणिक उपोषण करणं असू दे, अशा सगळ्या पद्धतीने आम्ही या ग्रामस्थांच्या सोबत आहे. आणि मी देखील या ठिकाणी शब्द देतो, बंटी भाऊ असतील, अविनाश भाऊ, सगळीच मंडळी जो काय पुढाकार घेतील त्याच्यामध्ये खारीचं योगदान आमचं असेल, परंतु नक्कीच हे आमचं जे पूर्व असलेलं सत्यातली गोष्ट जी आमच्या स्वप्नात गेली ती परत सत्यात येईल, हे या ठिकाणी शब्द देतो.
बंटी भाऊ, याबाबत आपण.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.